माणसाला एखाद्या गोष्टीचं वेळ असल्याशिवाय प्रगती करता येत नाही. आमदार गोपीचंद पडळकर. समस्त धनगर समाज ओबीसी कल्याण संघ व सांगली नागरिक सत्कार समितीच्या वतीने रविवारी सायंकाळी सांगली येथे स्टेशन चौकामध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर व आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा सत्कार माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की, माणूस एखाद्या कामावर वेडा असले पाहिजे, त्याशिवाय त्याला कोणतीही गोष्ट मिळत नाही. त्यासाठी त्यांनी मनात वेळ ठेवून काम करावे लागेल. तसेच जयंत पाटील यांच्यावर निशाणा साधताना ते म्हणाले, आर आर आबांचा मुलगा आमदार झाला ही गोष्ट त्यांना खटकत आहे, कारण त्यांचा मुलगा आमदार होऊ शकला नाही. कृष्णाकाठच्या नेत्यांनी दुष्काळ भागावर अन्याय केला. वसंतदादांनी त्यांच्या कारखान्याची ऊसतोड कामगार मिळाल मिळणार नाहीत म्हणून दुष्काळी भागाला पाण्यापासून वंचित ठेवले. पूर्वीच्या आमदारांनी अनेक वर्षे मंत्रिपद भोगूनही त्यांना जिल्ह्यामध्ये एकही मोठ्या प्रमाणात प्रकल्प आणून सांगलीतील युवकांना नोकरी देण्याचे काम केले नाही. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुष्काळी भागाला कृष्णेचे पाणी त्यांच्या दारापर्यंत नेले. आमदार बाबासाहेब देशमुख म्हणाले, महाराष्ट्राला विकासाबरोबर राजकीय नेतृत्व देणाऱ्या सांगली आणि सोलापूर जिल्ह्याला या वयाला मंत्रिमंडळात स्थान नाही हे दुर्दैवी बाब आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सांगली जिल्हा पुढे नेण्यासाठी आपले प्रयत्न असतील असे सांगितले. माजी मंत्री डांगे म्हणाले, धनगर समाजाला लोकसंख्येच्या तुलनेने उमेदवारी मिळत नाही. यापुढे धनगर समाज जागृत झाला पाहिजे. यावेळी तात्यासाहेब गर्दे आणि स्वागत केले. राहुल पुजारी यांनी प्रास्ताविक केले. बाबासाहेब फंडे यांनी आभार मानले. कार्यक्रमापूर्वी गणपती मंदिरापासून ते स्टेशन चौकापर्यंत विजयी आमदारांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये अनेक वाद्य सहभागी होते. यावेळी माजी महापौर सौ संगीता खोत, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, आकाश मासाळ आकारा मासाळ, पृथ्वीराज पवार, डॉक्टर रवींद्र आरळी, माजी नगरसेवक गजानन आलदर, प्रकाश ढंग, नितीन सावगावे, गजानन मगदूम, सविता मदने, कल्पना कोळेकर, लक्ष्मी सरगर, भाजपच्या नेत्या नीताताई केळकर आदीसह पदाधिकारी उपस्थित होते.
सर्व सामाजिक, कृषी, राजकीय, उद्योग, व्यापार आणि उपस्थिती लावल्याबद्दल आपल्या सर्वांचं आहे. माणदेशीचा माना माणदेशी या मातीतला मानाचा तुरा समजला जाणारा एक लोकनेता.
सांगलीच्या गणरायाच्या नगरीत हॅट्रिक केलेले आपले लाडके आमदार माननीय सुधीरदादा, सांगोल्याचे लोकनेते गणपतआबा देशमुख यांचे नातू व विद्यमान आमदार माननीय बाबासाहेब देशमुख व महाराष्ट्रातील असंख्य शेतकऱ्यांचा, शोषितांचा, वंचितांचा, कष्टकऱ्यांचा बुलंद आवाज, महाराष्ट्राच्या आगामी राजकारणातील मानबिंदू आमचे मार्गदर्शक माननीय गोपीचंद पडळकर साहेब, ज्येष्ठ नेते माजी मंत्री माननीय अण्णासाहेब डांगे, स्वागताध्यक्ष माननीय तात्यासाहेब गडदे, तसेच सत्कार समिती सांगली शहर धनगर समाज समिती सकल ओबीसी सेवा संघ यांच्या वतीने या गणरायाच्या नगरीत आज त्रिवेणी संगम पार पडलाय की दुष्काळी भागाचा कलंक पुसण्यासाठी ज्याला जणू देवानेच पाठवले असा आपला शोषितांचा, वंचितांचा, कष्टकऱ्यांचा आवाज माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख, तसेच सांगलीची सुसंस्कृती टिकवण्यासाठी ज्या माननीय सुधीरदादा गाडगीळ साहेब यांचा सत्कार या गणरायाच्या नगरीत आपल्या सर्वांच्या साक्षीनं होतोय. हेतू हाच होता की असंख्य कार्यकर्त्यांचं योगदान सांगली असो, सांगोला असो, आटपाडी असो, जत असो, मग सांगोला मतदारसंघाशी सुद्धा सांगलीतल्या लोकांची भावना जुळलेली आहे. माननीय गोपीचंद पडळकर साहेब आमदाराच्या खणखणीत चाळीस हजार मतांनी निवडून आलेले आहेत आणि सुधीरदादा गाडगे यांनी तर यंदा हॅट्रिकच पूर्ण केलेले आहे. संगम त्रिवेणी सत्कार या गणरायाच्या नगरीत व्हावा अशी सर्व समाजाची, सर्व ओबीसींची, सांगली शहरांची.
छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समतेचे उपासक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन.
असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अस्तर, ज्याला नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. अरे ज्याचे पाय असावे जमिनीवरती, अरे ज्याचे पाय असावे जमिनीवरती, आकाश कवेत घेताना हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना, काळीज काढून देताना. आता ये व्यस्त नजर रोखून नजरेमध्ये, आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर.
हरवणारा या देशामध्ये दुसरा योद्धा नाही आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर राजे उमाजी नाईक आणि त्यांच्यानंतर महाराजा यशवंतराव होळकर यांनी स्वतःचा राज्याभिषेक केला आणि चक्रवर्ती महाराजा झाले. हे वेडेपणातच होतं, हे शहाण्या माणसाचं काम नाही आहे. स्वतःवर अन्याय झाला नाही, पण माझ्या मागासवर्गीय बहिणीवरती अन्याय झाला म्हणून मेंढा मेंढ्या राखणारा बापू बिरू वाटेगावकर हातामध्ये कुऱ्हाड घेतो, बंदूक घेतो आणि चौदा पंधरा जणांना यम सदनी पाठवतो. येड्यापणाचं लक्षण आहे, शहाण्या माणसाचं काम नाही. आणि म्हणून हा वेडापणा आम्ही नेहमी करणार. अरे तुमचं उदाहरण देतो, या सांगलीच्या मार्केटमध्ये हमाल म्हणून आमचे बाप आले आले, त्या हमालाची पोर आता व्यापारी म्हणून आपलं मार्केट ताब्यात घेऊन बसले. हा वेड्यापणाचंच काम आहे, हे शाण्या लोकांचं काम नाही आहे. आज त्या हमालाची पोरं, आज त्या हमालाची पोरं नगरसेवक, सभापती आणि महापौर म्हणून व्यासपीठावरती बसलेले आहे. असा वेडापणा आपल्याला नेहमी करायचा आहे, हे लक्षामध्ये ठेवा. शहाणपणा केला तर काम करावं लागेल, वेडापणा केला तर तुम्ही लीडर व्हाल, नेता व्हाल. आणि तुम्हाला माझी विनंती आहे, झालं पाहिजे, का होऊ नये आपण. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या तत्वावरती आम्हाला तिकीट मिळत नाही आणि तिकीट मिळालं तर आम्हाला निवडून येऊ दिलं जात नाही. सगळे एक पाडायला पाडायला. तुम्ही शान व्हावं लागेल, तुम्ही ते हातामध्ये घ्यावं लागेल. आज जतच्या जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आज ही माझी सत्काराची वेळ आणली, नाहीतर ते शक्य नव्हतं. जत तालुक्यातल्या जनतेने डॉक्टर राणे साहेब व्यासपीठावरती अन्य मान्यवर बरेच आले असतील, तर त्यांनी इतक्या क्षमतेनं, इतक्या ताकदीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सव्वीस ऑक्टोबरला माझी उमेदवारी घोषित झाली, वीस नोव्हेंबरला मतदान होतं. भाजपमधले काही लोक ताकदीनं विरोधामध्ये भूमिका मांडत होते, हा बाहेरचा आहे, हा बाहेरचा आहे, हा फरक आहे, भूमिपुत्र नाही आहे. अशा काळामध्ये तालुक्यातली जनता माझ्या पाठीमागं ठामपणे उभं राहिली. मी जतकरांना मनापासून धन्यवाद देतो आणि मी त्यांना जो शब्द दिलाय विधानसभेच्या प्रचारामध्ये, तो प्रत्येक शब्द आणि शब्द पूर्ण करण्यासाठी पुढची पाच वर्ष मी रात्रंदिवस मेहनत घेईल आणि त्याबरोबर महाराष्ट्रातले काही विषय असतील, महाराष्ट्रातले काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी पण काम करेन ना. अरे किती आम्ही लढलोय, आमचं कौतुक आम्ही करतोय अशातला भाग नाही. अनेक विषय मी विधान परिषदेचा आमदार झाल्यानंतर सभागृहामध्ये घेतले. सांगलीमधले महानगरपालिकामध्ये बदली कामगार आहेत, मानधनवरती कामगार आहेत, बाराशेच्या वर आहेत.
मला भेटले मंत्रालयामध्ये, पप्पू डोंगरे साहेब होते, सुधीर दादा होते, की बाबा असा असा प्रश्न आहे, आम्ही लावून धरला. त्या लोकांचा प्रश्न ऑर्डर पर्यंत आला, परंतु एक सचिवानं मेख मारून ठेवली, तो आमच्या हिताचा नव्हता, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं थांबवा, परत आमचं सरकार येणार आहे, आम्ही परत दुरुस्ती करून घेतो. एखाद्याचं प्रामाणिकपणे काम केल्याच्या नंतर लोक जाणीव कशी ठेवतात बघा. आता इथं चिंगा काकू आली, मला दिसली स्टेजवरनं, त्यांच्या बरोबरच्या सगळ्या सफाई कामगार भगिनी आहेत, नटून थटून आल्या चिंगा काकू. ती इतकी रागात होती आमच्यावरती, आमची ओळख नव्हती. सचिवाच्या दालनाच्या बाहेर त्या उभा होत्या आणि त्यांना कोणी तर सांगितलं की काही लोकांचं हे काम करायला, ते असं एकदम.